नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे अठरा जुलै, एकोणावीस जुलै आणि वीस जुलै रोजी विखुरलेल्या स्वरूपात अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये होणार आहे आणि त्यानंतर मात्र जे आहे राज्यामध्ये सार्वत्रिक पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. जुलैच्या शेवटच्या आठवड्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी धो धो अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो राज्यामध्ये बरसेल, म्हणजेच की अतिशय त्या ठिकाणी राज्याला झोडपून काढेल अशा प्रकारचा हा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे.
सविस्तर माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस असणार आहे याची सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीची नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे.
हवामान अभ्यासक पंजाबराव डख त्यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि त्या नवीन हवामान अंदाज जाहीर करताना त्यांनी सांगितलेलं आहे की सोळा तारखेपर्यंत सोळा जुलैपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची खुल असेल.
आता जो पाऊस आहे सध्याचा तो अठरा, एकोणावीस आणि वीस जुलैपर्यंतचा हा जो पाऊस आहे हा विखुरलेल्या स्वरूपात असेल, म्हणजेच की कोणत्या भागात पडेल तर कोणत्या भागात पडणार नाही. यामध्ये विशेष करून जो भाग समाविष्ट होतो तो म्हणजे विदर्भाचा, विदर्भातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा हा मराठवाड्याचा भाग त्यामध्ये त्या समाविष्ट होतोय.
मात्र ही पावसाची जी खुल आहे ती कुठल्या भागामध्ये असणार आहे ही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. यामध्ये आपण जिल्हेवाईज त्या त्यामध्ये भाग एक एक भाग त्या ठिकाणी बघणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका प्रभाव कशा प्रकारचा असेल.
या दोन रिजनमध्ये जे आहे पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा राहील. तसेच कोकणपट्टी व मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल, मात्र ती पण सार्वत्रिक अशा प्रकारची नसून काही भागात बरसेल तर काही भागात पाऊस बरसणार नाही.
तसेच हवामान हवामान खात्याचा अपडेट जी आलेली आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे, ती सुद्धा अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर वेळ वाया न घालवता आपण विषयाला सुरुवात करूया.
वीस नंतर वीस जुलैनंतर जो पाऊस बरसणार आहे त्या पावसाची तीव्रता अधिक तर असेल, कारण कमी दाबाचा पट्टा हा तीव्रपणे त्या ठिकाणी सक्रिय झालेला असेल आणि तो जुलैचा शेवटचा आठवडा आहे म्हणजेच की पंचवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत जो पावसाचा जोर त्या ठिकाणी असेल तो अतिशय प्रचंड त्या ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे.
त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा जुलैला अनेक भागांमध्ये हे वातावरण खुललेलं असणार आहे.
सर्व नदी नाले वाहून निघतील अशा प्रकारचा हा पावसाचा त्या ठिकाणी जोर असेल जुलैच्या शेवटच्या आठवड्यामधील.
पाऊस पावसाचं जे वातावरण आहे ते खुललेलं असेल, ढगाळ वातावरण देखील सक्रिय नसेल. चांगल्या अशा प्रकारे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आपल्याला बघायला मिळणार आहे.
तर आजची ही पावसाची अपडेट आपली त्याबद्दलचीच आहे की अठरा जुलैपासनं नेमका जो आहे पावसाचा जोर कसा वाढत जाईल आणि जुलैच्या एंडपर्यंत जे आहे शेवटपर्यंत पावसाची सक्रियता कशा प्रकारची असेल याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे.
तर आपण यामध्ये एकेका भागाचा जर विचार केला तर त्यामध्ये जो मराठवाड्याचा विशेष भाग येतो, आपण आधी मराठवाडा बघूया. मराठवाड्यामध्ये जो नांदेड जिल्हा, परभणी, हिंगोली, त्याच्यानंतर संभाजीनगर, लातूर जिल्हा, जालना हा जो भाग आहे या भागामध्ये या पाच चार चार पाच दिवसांमध्ये पावसाची सक्रियता असेल, परंतु ही विखुरलेल्या स्वरूपात त्या ठिकाणी असणार आहे.
या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले तर आहेच, मात्र यानंतर देखील आपण या ठिकाणी विशेष भागांमध्ये जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा कसा पाऊस असेल याची सक्रियता कशी असणार आहे याची सर्व अपडेट जी आहे ती अचूकपणे आणि सविस्तरपणे जाणून घेणार आहे.
म्हणजेच की काही ठिकाणी पाऊस बरसेल तर काही ठिकाणी बरसणार नाही, काही ठिकाणी उन्हाचा कडक प्रभाव त्या ठिकाणी असेल. दुसऱ्या दिवशी त्या भागात पाऊस बरसेल तर इकडच्या भागामध्ये जे आहे उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल.
त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय होता तो सुद्धा या ठिकाणी जाणून घेऊ आणि हवामान खात्याने आपल्याला काय इशारा दिलेला आहे तो सुद्धा जाणून घेणार आहे.
म्हणजे अशा प्रकारचा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यामध्ये जो आहे तो या चार पाच दिवसांमध्ये असणार आहे.
त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचे आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल.
म्हणजे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कामं करण्यास सुद्धा त्या ठिकाणी चान्स मिळेल, संधी मिळणार आहे व कारण पावसाची सक्रियता काही भागांमध्ये नसेल देखील.
आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
त्यानंतर विदर्भाचा भाग विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा पूर्व विदर्भाचा भाग, पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, सोनाळा, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो भाग येतो या भागामध्ये देखील पाऊस हा खुललेला असेल, उन्हाचा चांगला त्या ठिकाणी प्रभाव आपल्याला मिळेल.
चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे अठरा, एकोणावीस, वीसच्या दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भामधील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर यामधील काही भागांमध्ये जे आहे पावसाची सक्रियता असेल.
ही जी पावसाची खूल आहे ही सोळा सतरा जुलैपर्यंत या विदर्भामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
जसेच की वरोरा, नागपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता राहील. तर इतरत्र भागामध्ये पावसाची सक्रियता नसेल, ढगाळ वातावरण सक्रिय राहील.
यामध्ये देखील काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही राहील, पण ती विखुरलेल्या स्वरूपाची आणि पावसाचा जोर देखील जास्त नसेल.
म्हणजेच की हा पाऊस जो आहे विखुरलेल्या स्वरूपाचा असेल. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती.
त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा चांगली संधी आहे शेतीची कामे आटपून घेण्याची.
पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे सतरा, अठरा, एकोणावीस पर्यंत बघायला मिळणार नाही.
तर हा पावसाचा जो प्रभाव आहे हा होता मराठवाड्यामधील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरचा भाग, मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे परिसरामध्ये पावसाची सक्रियता असेल, परंतु तशीच भाग बदलत पावसाची सक्रियता असणार आहे.
मात्र वीस एकवीसच्या दरम्यान वातावरणामध्ये चेंज होऊन त्या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा पाऊस देखील आपल्याला बरसताना दिसून येईल.
पावसाचा मोठा जोर नसेल, पावसा अनेक भागांमध्ये सूर्यदर्शन देखील त्या ठिकाणी होईल, सूर्यप्रकाश देखील बघायला मिळेल.
त्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर जे आहे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता विखुरलेल्या स्वरूपाची असेल.
त्यानंतर जे आहे रत्न रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे कोकणाचा, कोकणामध्ये मात्र भागांमध्ये पावसाचा जोर देखील चांगल्या प्रकारचा राहणार आहे.
तसेच मराठवाड्यातील अनेक पावसाची सक्रियता ही आपल्याला बघायला मिळणार आहे.
अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय राहील.
मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो अनेक जिल्ह्यांमध्ये जो आहे तो अठरा, एकोणावीस, वीसच्या दरम्यान मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी बरसताना दिसून येईल.
कोकणामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त प्रमाणात असेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची थोडी खुल असेल.
कारण मराठवाड्यामध्ये जे आहे त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा थोडा अधिक तर तीव्र झाला असल्यामुळं त्या ठिकाणी पावसाची सक्रियता जास्त राहील ॲज कम्पेअर टू विदर्भ.
काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही भागांमध्ये मात्र स्वच्छ वातावरण बघायला मिळेल. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे उत्तर महाराष्ट्राचा, या भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात नसून सतरा जुलैपर्यंत उन्हाचा प्रभाव अनेक भागांमध्ये बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये जसे की त्र्यंबकेश्वर डोंगराळ जो भाग आहे या भागामध्ये पाऊस देखील सक्रिय राहील.
त्यानंतर जे आहे मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील चांगली पावसाची सक्रियता असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम सगळीकडे सक्रिय त्या ठिकाणी असणार आहे. वातावरण जे आहे ते थंड झालेलं असेल आणि अनेक भागांमध्ये जोरदार ते मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे ते त्या ठिकाणी बरसताना दिसून येईल.
त्यानंतर जो पूर्वेकडील भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा, त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती या ठिकाणी नसणार आहे.
कोकणातील देखील समान परिस्थिती. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची असेल.
सतरा तारीखपर्यंत, सतरा जुलैपर्यंत कुठल्याच प्रकारच्या पावसाची सक्रियता या भागामध्ये नसेल.
अतिशय तीव्र असा पावसाचा जोर त्या ठिकाणी नसेल. काही भागांमध्ये हा पाऊस बरसेल तर काही भागांमध्ये बरसणार नाही. ढगाळ वातावरण हे सगळीकडे त्या ठिकाणी सक्रिय राहील.
वातावरण हे खुलं असेल, उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल, अतिशय स्वच्छ असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळेल.
आताही पावसाची सक्रियता विखुरलेल्या स्वरूपाची आपल्याला कोकणामध्ये बघायला मिळते.
तर अशा प्रकारे जे आहे या ठिकाणी तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा जुलैपर्यंतची ही आपण या ठिकाणी हवामानाची अपडेट या ठिकाणी बघितलेली आहे.
तेच मात्र येत्या आठ दिवसानंतर जे आहे अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस, सार्वत्रिक पाऊस हा कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळेल आणि अतिशय जोरदार त्या ठिकाणी पावसाची तीव्रता असणार आहे.
शेतकऱ्यांना संधी आहे शेतीची कामे आटपून घेण्याची, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल की सर्व शेतकऱ्यांनी या चार पाच दिवसांमध्ये जी काही शेतीची कामे असतील, शेती फवारणी असेल, डवरणी असेल शेतामध्ये, ती कामे तुम्ही या भागामध्ये या दिवसांमध्ये त्या ठिकाणी करून घेऊ शकता.
त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील सध्या आता आपल्याला पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही. ढगाळ वातावरणाचा वातावरणाचा त्या ठिकाणी परिणाम असेल. मोजक्या काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस अठरा, एकोणावीस, वीस दरम्यान कुठंच वर्तवण्यात येत नाही.
तर हीच होती आपली आजची हवामानाची अपडेट. अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
त्याच्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती त्या ठिकाणी जी आहे मध्यम स्वरूपाची असेल.
चला आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत.
म्हणजे काही भागांमध्ये असेल तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता नसणार आहे.
तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.
सतत कंटिन्यू अशा प्रकारचं जे सततधार पावसाची त्या ठिकाणी नसणार आहे. मोठा पाऊस त्या ठिकाणी नसेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी होईल तर काही ठिकाणी होणार नाही अठरा, एकोणीस, वीस दरम्यान. त्याच्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची सक्रियता आहे, मात्र विखरलेल्या स्वरूपाची आहे. त्यामध्ये जो डोंगराळ भाग आहे या भागामध्ये जास्त प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस होईल. पावसाचा जोर सुद्धा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असेल. बाकी इतरत्र भागांमध्ये वातावरण कोरडं राहील, ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. मात्र वातावरणामध्ये त्या ठिकाणी आर्द्रता असल्यामुळं अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वातावरण जे आहे थोडं गरम असेल, ह्युमिडिटी त्या ठिकाणी आर्द्रतेचं वातावरण त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जे आहे उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे तर त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही आहे. अठरा, एकोणावीस, वीसच्या दरम्यान जे आहे एकोणावीसच्या सायंकाळी आपल्याला पावसाची सक्रियता या भागामध्ये मोजक्या भागामध्ये बघायला मिळू शकते, ते सुद्धा मध्यम स्वरूपाची पावसाची सक्रियता बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जे संपूर्ण राज्यामध्ये जे आहे अठरा, एकोणावीस, वीसची ही पावसाची अपडेट असणार आहे आणि जुलैच्या आठवड्यामध्ये मोठा अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर हीच होती आपली अठरा, एकोणीस, वीस जुलैची पावसाची अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.